नमस्कार मित्रांनो, गेले काही आठवडे सातत्याने रुपयामध्ये घसरण होत आहे. एका अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव साडेशहाऐंशीच्या पलीकडे गेलाय. काही जणांना वाटतंय कदाचित रुपया नव्वदची पातळी देखील ओलांडेल आणि रुपया असा घसरायला लागला तर मग भारताचं जागतिक महासत्ता होण्याचं स्वप्न कुठे जाणार, त्याचं नेमकं काय होणार याची चिंता बऱ्याच जणांना लागून राहिलेली आहे. विरोधी पक्षांनी तर हा मुद्दा मोदी सरकारचं अपयश म्हणून सातत्याने उठवायला सुरुवात केलेला आहे आणि त्याच्यासाठी जो व्हिडिओ तो संदर्भ म्हणून वापरतात तो मी तुम्हाला ऐकवणार आहे. नरेंद्र मोदी दोन हजार बारा साली यू पी ए सरकारवर टीका करताना, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारवर टीका करताना त्यांनी घसरणारा रुपया कशी चिंतेची गोष्ट आहे त्याच्याबद्दल ते म्हणालेले. ऐका हा व्हिडिओ.
जिस प्रकार से डॉलर मजबूत होता जा रहा है, रुपया कमजोर होता जा रहा है, विश्व व्यापार में भारत टिक नहीं पाएगा. हमारे व्यापारी जो माल बाहर भेजते हैं, हमारे व्यापारी जो माल बाहर से लाते हैं, इस बोझ को सह नहीं पाएंगे. इवन भारत सरकार जो चीजें लाती है, भेजती है, उसको सहना मुश्किल हो जाएगा. और दिल्ली की सरकार जवाब नहीं दे रही है कि नेपाल का रुपया कोई प्रॉब्लम नहीं है, बांग्लादेश की करेंसी को कोई प्रॉब्लम नहीं है, पाकिस्तान की करेंसी को कोई प्रॉब्लम नहीं है, श्रीलंका की करेंसी.
ऐकलात? नरेंद्र मोदी दोन हजार बारा तेराच्या आसपास त्यांनी भाषण करताना सांगितलंय, ज्या प्रकारे रुपया घसरतोय ते बघता भारतीय व्यापाऱ्यांना जगात काही स्थान उरणार नाहीये. नेपाळचा रुपया मजबूत होतोय, पाकिस्तानचा रुपया मजबूत होतोय, श्रीलंकेचा रुपया मजबूत होतोय, पण भारतीय रुपया घसरतोय आणि त्याच्यामुळे एका प्रकारे भारताची ही खूप मोठ्या प्रमाणावर बेअब्रू होत आहे. नरेंद्र मोदी तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि हे भाषण करताना त्यांच्या डोळ्यासमोर जे आकडे होते ते देखील तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. तेव्हा रुपयाचा भाव म्हणजे दोन हजार बारा तेरा साली जर बघायचा झाला तर तो साधारणतः सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयाच्या आसपास होता हा भाव आणि दोन हजार अकरा साली तर चव्वेचाळीस होता आणि चव्वेचाळीस रुपया डॉलरला असताना तो दोन हजार तेरा साली साठ बासष्टच्याच घरात जाऊन पोचला होता. म्हणजे चव्वेचाळीसवर असणारा डॉलर बासष्ट रुपयांपर्यंत वरती चढाला झाला होता आणि त्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदींनी चिंता व्यक्त केलेली आणि त्यामुळे मोदींचे टीकाकार म्हणतात, जर बासष्ट रुपये असताना डॉलर भारताची बर्बादी होत होती तर शहाऐंशी रुपये असताना काय झालं, का नाही बोलत आहात तुम्ही?
अर्थात आत्ताची जी घसरण आहे ती त्र्याऐंशी रुपयावरनं साडेशहाऐंशी रुपयावर झालेली आणि कदाचित नव्वदही होईल, मी काही ती नाकारत नाहीये. पण चव्वेचाळीसचा बासष्ट होणं आणि त्र्याऐंशीचे शहाऐंशी होणं म्हणजे घसरण बघा किती, चव्वेचाळीसचा बासष्ट होणं म्हणजे जवळपास पन्नास टक्के रुपया खाली घसरणं आणि त्र्याऐंशीचे साडेशहाऐंशी होणं म्हणजे सहा साडेसहा टक्के खाली घसरणं. दुसरा मुद्दा, फक्त रुपया घसरतोय का नाही, कारण युरोमध्ये असलेली घसरण रुपयापेक्षा जास्त आहे डॉलरच्या तुलनेत. ब्रिटिश पाऊंडात होत असलेली घसरण लक्षणीय आहे. ऑस्ट्रेलियन डॉलरमध्ये असलेली घसरण रुपयापेक्षा जास्त आहे. बाकीची जागतिक आघाडीची चलनं आहेत त्यांच्यातही घसरण आहे. अर्थात ही गोष्ट मान्य करायला पाहिजे की रुपया आणखीनही घसरला असता, तो मोदी सरकारने थोडा दाबून धरलाय, पण जर नैसर्गिक त्याच्यामध्ये जर सरकारने काही फार ढवळाढवळ केली नाही तर रुपया एव्हाना नव्वद रुपयाच्या आसपास एका डॉलरला गेला असता. मग ही चिंता करायची गोष्ट आहे का? तर याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण अमेरिकन डॉलर अधिक ताकदवान होतोय आणि ते अमेरिकेसाठी ही फारशी चांगली गोष्ट नाहीये. पण अमेरिकन डॉलर आधी ताकदवान का होतोय ते समजून घेणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट, जागतिकदृष्ट्या अमेरिका ही अजूनही प्रचंड मोठी महासत्ता आहे. म्हणजे हत्ती उपाशी राहिला तरी तो हत्ती आहे, त्याचा बैल होत नाही किंवा त्याचं डुक्कर होत नाही. आपल्याकडच्या काही बेडक्या छाती फुगवून आपण हत्ती असल्याचा आव आणतात, पण हत्ती हा हत्ती असतो महिनाभर उपाशी राहिला तरी. जागतिक शेअर बाजारात जेवढा पैसा गुंतलेला आहे त्याच्यात पंचावन्न छप्पन टक्के पैसा हा एकट्या अमेरिकन शेअर बाजारात आहे. म्हणजे बघा अमेरिकन वित्तीय बाजाराची ताकद किती मोठी येते. दुसरा मुद्दा, डॉलर मजबूत होतोय कारण डॉलर ही संपूर्ण जगाची रिझर्व्ह किंवा राखीव करन्सी आहे. जरी तुम्ही आम्ही अमेरिकेला आलटून पालटून शिव्या घालत असलो, नाकं मुरडत असलो, तरी आज भारतीय रुपया चीनचा युआन किंवा renminbi, euro, British pound, dirham कुठल्या कोणापेक्षाही अमेरिकेची विश्वासार्हता जास्त आहे. पण ही विश्वासार्हता जरी जास्त असली तरी अमेरिका एका स्थित्यंतरातून जात आहे. याच्या आधी अमेरिकेत निवडणुका व्हायच्या, सरकार बदलायची, रिपब्लिकन पार्टीची सत्ता जाऊन डेमोक्रेटिक पक्षाची यायची, डेमोक्रेटिक जाऊन रिपब्लिकन यायची. पण डोनाल्ड ट्रम्प त्या बाबतीत वेगळे आहेत, कारण पूर्वी सरकार बदललं तरी सरकारची ध्येय धोरणं साधारणतः सारखी असायची आर्थिक क्षेत्रात, राजकीयदृष्ट्या त्याच्यात बदल व्हायचे.
पण आर्थिक ध्येयधोरणं साधारणतः सारखी असायची, पण डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर त्यात खूप मोठे बदल होणार आहेत. आणि जेव्हा बदल होणार असतात, जेव्हा वादळ येणार असतं, तेव्हा तुम्ही सावली घ्यायला मोठा जो डेरेदार वटवृक्ष असतो त्याच्या खाली तुम्ही जाता, कारण तो पडण्याची भीती कमी असते. मध्यम उंचीची झाडं कोसळून पडण्याची शक्यता असते. गवताच्या खाली तुम्ही सावली घ्यायला किंवा आसरा घ्यायला जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे जेव्हा अमेरिकेत सत्तांतर होतं आणि स्थित्यंतर होत असतं तेव्हा जगभरातला पैसा, म्हणजे वित्तीय संस्थांकडनं जो जगभरातल्या बाजारामध्ये गुंतवलेला पैसा आहे तो पैसा तिकडनं काढून अमेरिकेच्या बाजारामध्ये किंवा बॉन्ड्समध्ये टाकणं ही नैसर्गिक प्रवृत्ती होते. त्यामुळे अमेरिकन डॉलर मजबूत होतो. देशातनं पैसा काढून घ्यायला लागलं की त्या त्या देशाचं चलन असेल, रुपया, पाऊंड, युरो, ते कमकुवत व्हायला लागतं. हा त्यातला एक भाग आहे. दुसरा भाग अमेरिकेच्या व्याजदरांशी निगडीत आहे, कारण अमेरिकेत गेल्या काही वर्षात व्याजदरांमध्ये खूप जास्त वाढ झाली. अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर महागाई होती आणि त्यामुळे व्याजदर एकेकाळी शून्य दराच्या आसपास होते, म्हणजे फेड याचे रेट ते साडेचार पावणे पाच टक्क्यापर्यंत जाऊन पोचले. आता अमेरिकेची अर्थव्यवस्था बऱ्याच चांगल्या अवस्थेत आहे, बेरोजगारी कमी झालेली आहे, पण तरी देखील अमेरिकेतली व्याजदर म्हणावे तेवढे कमी होत नाहीयेत. आणि जर अमेरिकेत ठेवींवर चांगल्यापैकी व्याज मिळत असेल, म्हणजे भारतापेक्षा ते खूप तुलनेने कमी आहे, पण अमेरिकेत समजा चार साडेचार टक्के व्याज तुम्हाला मिळत असेल यू एस डॉलरमध्ये, तर जागतिक गुंतवणूकदार आपले पैसे अमेरिकेत पार्क करतात. हा दुसरा मुद्दा झाला. आणि त्यामुळे त्या कारणासाठी ही पैसा जगभरातल्या बाजारातून अमेरिकेच्या बाजारात, अमेरिकन सिक्युरिटीजमध्ये, बॉन्ड्समध्ये, शेअर बाजारामध्ये तो पार्क केला जातोय. तिसरी गोष्ट आहे, डोनाल्ड ट्रम्प आल्यावर काय उत्पात माजवतील हे कोणाला माहिती नाहीये. आणि त्यामुळे लोक काय विचार करतात, जे भारतीय गुंतवणूकदारही आहेत किंवा त्या त्या देशातले युरोपमधले गुंतवणूकदार आहेत, ब्रिटिश गुंतवणूकदार आहेत, ते काय विचार करतात की आता पुढचा महिना दोन महिना शेअर बाजारासाठी वादळी कालखंड असेल, मार्केट कधी हजार पॉईंट पडेल, कधी दोनशे चारशे पाचशे पॉईंट वाढेल, पुन्हा बाराशे पॉईंट पडेल, मग दोन हजार पॉईंट वाढेल. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा मार्केट हेलकावे खात असतं तेव्हा आपला पैसा सुरक्षित ठिकाणी ठेवणं, आणि त्यामुळे लोक नैसर्गिकरित्या सोनं विकत घ्यायला लागतात. गेल्या काही महिन्यात सोन्याच्या खरेदीमध्ये भारतात जेवढी वाढ झालेली आहे ती तुम्ही बघा. आणखीन एक मुद्दा आहे तो म्हणजे शेतीचा. जे पूर्वी जे वांग्याची शेती करायचे ते आता बिटकॉईनची शेती करायला लागले, कारण बिटकॉईन हे ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित आहे.
आणि त्यामुळे त्याचं मूल्य असं कोणी मॅनिप्युलेट करू शकत नाही, त्याच्यामध्ये कोणी फसवाफसवी करू शकत नाही. आणि त्यामुळे बिटकॉईन असेल किंवा अन्य कोणत्या तरी क्रिप्टो करन्सी असतील, आजच एक काहीतरी डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट केलं का पोस्ट केली आणि त्याच्यामुळे डॉलर ट्रम्प नावाचं एक बिट एक क्रिप्टो करन्सी येते, एका चार तासात त्याचं मूल्य वीस अब्ज डॉलर इतकं झालं. हे होऊ शकतं कारण क्रिप्टो करन्सीमध्येही लोक गुंतवणूक करतात आणि त्याच्यामुळे मग रुपयातली गुंतवणूक प्रभावित होते आणि त्यामुळे रुपया घसरतोय, तो घसरत राहील. एका याने देशासाठी ती चांगली गोष्ट आहे कारण अमेरिकेत होणारी निर्यात स्वस्त होईल. मग मोदींचं काय, मग निर्यात जर चांगली होणार असेल तर मग मोदी दोन हजार बारा तेरा साली असं का म्हणाले होते? कारण तेव्हा फक्त भारतीय रुपया कोसळत होता, बाकीची आघाडीची जागतिक चलनं होती ती स्थिर होती. आज तुम्ही बघितलं तर पाकिस्तानी रुपया, श्रीलंका रुपया आपण तुलनाही करत नाही, एका डॉलरच्या बदल्यात तीनशे अडीचशे तीनशेच्या वरती गेलेला आहे. त्याच्याशी आपण भारताशी तुलना करत नाही, आपण आपली तुलना ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, युरो, पाऊंड यांच्याशी करतो, किंवा जिकडनं आपण तेल आयात करतो Saudi Arabia, Iraq, Abu Dhabi म्हणजे U A E, Venezuela, Russia, त्यांच्या तुलनेत, त्या चलनांच्या तुलनेत रुपयाची परिस्थिती बरी आहे. आणि त्यामुळे आपल्याला तेलाच्या आयातीवर जरी रुपया घसरला तरी खूप मोठा परिणाम होणार नाही, कारण ते चलनही घसरलेलं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारत आज नाही म्हटलं तरी जगात ज्याला चायना प्लस वन आहे त्याच्यामध्ये भारत एक सशक्त पर्याय म्हणून आहे. सगळ्या जगात आत्ता काळजीचं वातावरण आहे. जेव्हा अमेरिकेतले जे हेलकावे खाणं चालू आहे ते जरा थांबेल, ट्रम्प सत्तेवर आल्यावर दोन चार महिने झाल्यावर स्थिरस्थावर होईल, तोपर्यंत रुपया कोसळेल, मार्केट वर खाली वर खाली होत राहतील, अनेक लोकांचे पैसे बुडतील, लोक कपाळाला हात लावतील, कशाला टाकले पैसे शेअर बाजारात, त्याच्यापेक्षा एफडीत टाकले असते, प्रॉव्हिडंट फंडात टाकले असते, असे विचार तुमच्या मनात येतील, माझ्याही मनात येतात. पण हे दोन चार महिन्यांनी ही गोष्ट स्थिर, जेव्हा ट्रम्प सरकार स्थिरस्थावर होईल दोन महिन्यांनी, चार महिन्यांनी, एक महिन्यांनी, तेव्हा पुन्हा एकदा रिव्हर्स फ्लो सुरू होईल आणि भारत त्याच्यामध्ये खूप मोठा बेनिफिशरी, भारत त्याच्यामध्ये त्याचा लाभ भारताला होईल. आणि त्यामुळे आत्ता वादळाच्या सूचनेने किंवा जेव्हा म्युन्सिपाल्टीची रेड पडते तेव्हा सगळे दुकानदार जे म्युन्सिपाल्टीच्या महापालिकेच्याच आशीर्वादाने अनधिकृत दुकानं ठेले टाकून बसलेले असतात त्यांना कोणतरी फोन करतं की चला रेड येते, मग ते सगळे आपली दुकानं बिकानं उचलून कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसतात. रेड गेली की पुन्हा येऊन धंदा करायला लागतात. जगातही हे आत्ता असं होतंय आणि त्यामुळे रुपया कोसळतोय, कोसळू द्या, चिंता करू नका. विरोधी पक्षांकडनं प्रचार केला जाईल, जुने व्हिडिओ दाखवले जातील, आता काय झालं मोदींना, तेव्हा तर असं बोललं तर आता काय झालं, असे विचार व्हिडिओ केले जातील. पण शांत राहा, टेन्शन घेऊ नका. एकूणच परिस्थिती वादळी आहे, पण वादळात सगळं जग हेलकावे खात असताना भारत त्यातल्या त्यात स्थिर आहे. अगदी कणखर स्थिर नाही आहे, पण भारत बऱ्यापैकी स्थिर आहे आणि त्यामुळे जर हे हेलकावे खाल्ले तर सगळ्यात पहिला धोका आपल्याला नाहीये, पण तशी वेळ येईल असं मला वाटत नाही. पण रुपया का पडतोय हे तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. तो आणखीनही डॉलरच्या तुलनेत आणखीनही काही काळ घसरेल, पण मग मात्र रुपया स्थिरस्थावर होईल आणि जे काही होईल त्याच्यामुळे भारताला फायदाच होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.